नमस्कार मित्रांनो आपल्या एस आर मराठी टिप्स या यूट्यूब चैनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत आहे तुम्ही आमच्या चैनवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चैनला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका चला तर मित्रांनो तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया अध्याय सहावा बारामल्हार पवित्र स्थानी मच्छिंद्रनाथाने अष्टभैरवादिकांची खात्री करून देवीचा प्रसाद मिळवी कुमारदैवत तीर्थ करून कोकणात कुडाळ प्रांतात अडूळ गावात येऊन राहिला त्या गावाबाहेर महाकालिकादैवत आहे त्या देवताच्या दर्शनाकरिता मच्छिंद्रनाथ गेला ते कालिकादैवत अति खडतर असून शंकराच्या हातातल्या कालिकास्त्राची तेथे स्थापना केलेली आहे त्या अस्त्राने पुष्कळ दैत्यांचा प्राण घेतला म्हणून शंकर प्रसन्न होऊन त्या अस्त्ररूपी कालिकेस वरप्रदान देण्यास तयार झाले तेव्हा तिने वर मागून घेतला की आजपर्यंत मला सांगितलेली सर्व कामे मी केली आता मला येथे विश्रांती घेऊ द्यावी मग तिच्या मर्जीप्रमाणे शंकराने आंबेची त्या ठिकाणी स्थापना केली त्या दैवताच्या दर्शनास्तव मच्छिंद्रनाथ देवालयात गेला व त्याने देवीचे दर्शन घेतले आणि प्रार्थना केली की मातोश्री मी मंत्रकाव्य केले आहे त्यास तुझे सहाय्य असावे आणि माझ्या हातात राहून माझी कवित्वविद्या गौरवून वरदान देऊन तू उद्यास आणावी अशा प्रकारची मच्छिंद्रनाथाने केलेली प्रार्थना ऐकून देवी संतप्त झाली अगोदर त्या अस्त्रास श्रम झाले होतेच तशात ते मच्छिंद्रनाथाचे भाषण ऐकून अग्नीत तूप पडल्यासारखे होऊन तिला अत्यंत राग आलावती त्यास म्हणाली की अरे नष्टा पतिता मला फार श्रम झाले आहे असे असता मला आणखी दुःख देऊ पाहतोस तू कवित्वविद्या निर्माण करून माझ्याच वय वरप्रदान मागत आहेस पण तेणेकरून करून मला तू विघ्न कराव्यास आला आहेस तुमचा देवावर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चयनला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी समर्थ जय श्रीराम राधे राधे जय श्री कृष्ण लिहून हा व्हिडिओ शेअर करा हे निवास स्थान पाहून मी येथे येऊन राहिले असे असता दुरात्म्या मला त्रास देण्यास आला आहेस तर आता माझ्या डोळ्यासमोर उभान राहता चालता हो नाही तर तुला शिक्षा करी अरे शंकराच्या हातातील अस्त्र ते मी तुझ्या हातात येऊन राहीन की काय अरे मला बोलाविण्यासाठी तुझ्या मनात शंका तरी कशी आली नाही आता तू येथून निमूटपणे चालता हो नाही तर व्यर्थ प्राणासमुकशील हे भाषण ऐकून मच्छिंद्रनाथाने देवीस म्हटले की मी मुकेन ही गोष्ट तू स्वप्नात सुद्धा आणू नको अगे सूर्यबिंब अगदी लहान दिसते परंतु ते त्रिभुवन प्रकाशित करीते त्याप्रमाणे मी माझा प्रताप दाखवून तुला क्षणात बश करून घेतो पहा तेथे अंबा म्हणाली इष्टा तू कान फाडून हातात कंकण घालून व कपाळास शेंदूर लावून येथे येऊन ये मला भिवबीत आहेस पण मी या तुझ्या धमकावणीला भिणार नाही अरे तुझी उत्पत्ती मला ठाऊक आहे अरे बोलून चालून तुझा बाप कोळी तू मासे मारून निर्वाह कराव्याचा ते सोडून का दिलेस तुला दरिद्राला ही अस्त्रविद्या कशाला पाहिजे तुला वाटत असेल की मी थोर प्रताप दाखवून वश केली तशी ही देवी करून घे पण मी तशापैकी नव्हे हे तू पक्के समज मी विशस्त्र आहे किंचित वाकडी नजर करी तर सारे ब्रह्मांड पालथे घालून लोळवून टाकी तेथे तू आपला कसचा दिमाग दाखवितोस तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला देवी मी सांगतो ते ऐक बळी वामनाला मशकास्मान समजत होता परंतु त्यालाच परिणामी पाताळ लोक पाहावा लागला हे भाषण ऐकून देवीस अतिशय राग आला ती त्यास म्हणाली तुझमध्ये कोणता प्रताप आहे तो मला आताच दाखी तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला की तू शंकराच्या हातामध्ये राहून मोठमोठाले पराक्रम केल्याचा दिमाग मला दाखवीत आहेस तर तो तुझा प्रताप तू तु मला आता दाखी याप्रमाणे मच्छिंद्रनाथाचे भाषण ऐकून भद्रकाली सिंहासारखी आरोळी मारून आकाशात प्रगट झाली इतक्यात भयंकर शब्द होऊ लागला की जोगड्या आता आपला प्राण वाचीव तू आपल्या गुरूचे स्मरण कर कारण वज्रास्त्राने जसा पर्वताचा चुराडा होतो तसा तुझ्यामुळे पृथ्वीचा होईल अरे ही कालिका आज पृथ्वी सपाट करून टाकण्यास तयार झाली आहे आता तुझा निभाव कसा लागेल अशी बरीच धमकावणीची भाषणं मच्छिंद्रनाथाने ऐकून घेतल्यानंतर तो तिला म्हणाला तू पाहिजे तसे बोललीस तरी तुझ्यापासून माझे काही वाकडे व्हाव्याचे नाही असे म्हणून त्याने भस्म हातात घेतले व वास्वशक्तिमंत्र जपून ते भस्म आकाशात फेकून दिले तेव्हा दैदी का ती दैदीप्यमान वास्वशक्ती तत्काळ प्रगट झाली सूर्याच्या हातचे वास्वास्त्र आणि शंकराच्या हातचे भद्रकाली किंवा कालिकास्त्र या उभयतांचे युद्ध सुरू झाले दोन्ही अस्त्रांची झोंबी लागून ती एकमेकांवर प्रहार करीत होती झगडता झगडता शेवटी कालिकेने वास्वशक्तीचा पाडाव केला आणि मोठ्या आवेशाने ती मच्छिंद्रनाथावर चालली हे नाथाच्या लक्षात येताच त्याने पुन्हा भस्म घेऊन एकादश रुद्र मंत्रयोग सिद्ध करून फेकताच एकादश रुद्र प्रगट झाले ते भयंकर व अनिवार्य प्रय करणारे प्रगट होताच कालिकेचे तेच फिक्के पडले तिने सर्वांस नमस्कार करून भक्तिपूर्वक स्तुती केली तेव्हा ते, ते सौम्य झाले असे पाहून मच्छिंद्रनाथाने वज्रास्त्र धूम्रास्त्र ही सोडली परंतु त्यांचे काहीच वर्चस्व होईना कारण कालिकेने धूमरास्त्र गिळून टाकिले व वज्रास्त्र शैलाद्री पर्वतावर आपटले तेणेकरून तो पर्वत फुटून गेला याप्रमाणे दोन्ही अस्त्राची पडती पाहून मच्छिंद्रनाथाने पुन्हा वाताकर्षणास्त्राची योजना केली त्या वातास्त्राची मुखी त्यास पक्की साधून गेली होती दत्तात्रेयाच्या कृपाप्रसादाने मच्छिंद्रनाथास वाताकर्षणास्त्राचा मोठा लाभ झाला होता ते अस्त्र सिद्ध करून प्रेरिताच त्याने कालिका देवीवर प्रवेश केला तेव्हा देहाचे चलनवलन बंद होऊ लागले इतक्यात देवी विकल होऊन गगनामधून जमिनीवर धाडकन आदळली व बेशुद्ध होऊन पडली ते पाहून देव दानवांना सुद्धा मोठा विस्मय वाटला कालिकेचे प्राण जाऊ लागले तेव्हा तिने शंकराचे स्मरण केले हा प्रकार कैलासास शंकराच्या कानावर गेला व हा सर्व खेळ मच्छिंद्रनाथाचा आहे तसे त्याच्या ध्यानात आले मग नंदीवर बसून शंकर लगेच त्या ठिकाणी गेले शंकरास पाहून मच्छिंद्रनाथाने त्यांच्या पायांवर मस्तक ठेविले मग शंकराने त्यास दाही हातांनी पोटानी धरून कडकडून भेट दिली व प्रताप दाखवून अस्त्र जिंकल्याबद्दल त्याची प्रशंसा केली तेव्हानाथाने शंकरास सांगितले की बद्रिकाश्रमास तुम्ही प्रसन्न होऊन दत्तात्रेयाकडून मला मंत्रास्त्र विद्यादी सर्व शिकविले तो हा सर्व तुमच्या कृपेचा प्रताप होय त्यावर शंकराने म्हटले तूर्त ते असो तू प्रथम कालिकादेवीस तेव्हा तेव्हानाथ म्हणाला तुम्ही आपला वर्दहस्त माझ्या मस्तकावर ठेवा असे ऐकून तुला कोणती इच्छा आहे म्हणून शंकराने त्यास विचारल्यावर त्याने मागणे मागितले की जशी शुक्राचार्याने संजीवनी विद्या कचास दिली त्याचप्रमाणे साबरी विदेचे तू मजकडून कवित्व करविलेस तसावर देऊन मला कालिकास्त्र द्यावे व तुझ्या हाती राहून कालिकेने जशी असंख्य कार्ये केली तशीच तिने माझ्या हातात राहून करावी व पुढेही मंत्रकार्यात तिने उपयोगी पडावे असे जर मला वरदान द्याल तर मी निरंतर समाधान वृत्तीने राही तेव्हा शंकराने सांगितले की तू कालिकेस जीवदान देऊन उठव तिला मी सर्वस्वी तुझ्या स्वाधीन करीतो व मी देखील तुला सर्व प्रकारे अनुकूल आहे असे वचन मिळताच मच्छिंद्रनाथ शंकराच्या पाया पडला मग वातास्त्रमंत्र म्हणून भस्म फेकून वाताकर्षण अस्त्र काढून घेतले तेव्हा देवी सावध होऊन उठून बसली व इकडे तिकडे पाहू लागली तो शंकरास तिने पाहिले मग ती झटकन येऊन त्यांच्या पाया पडली व प्रसंगी कैवार घेऊन प्राण वाचविले वगैरे वा बोलून तिने त्याची स्तुती केली मग शंकराने तिला सांगितले की माझे एक तुझ्यापाशी मागणे आहे तेवढे तू ह्या वेळेस कृपा करून मला दे तेव्हा कोणता हेतू आहे म्हणून देवीने शंकरास विचारल्यावर त्याने सांगितले की माझ्या हातात तू बहुत दिवस राहिलीस पण आता तू जगाच्या उपकारार्थ मच्छिंद्रनाथास साहेब भावे, हे माझे मागणे तू कृपा करून कबूल कर हे ऐकून तिला हसू आले ती म्हणाली मी तुमच्या पायाची दासी आहे असे असता आर्जव केल्यासारखे करून मजजवळ दान मागता आहे काय मला तुमची आज्ञा प्रणाम आहे जिकडे पाठवाल तिकडे मी जाई मग तिने मच्छिंद्रनाथास बोलाविले तो येताच देवीने त्यास आलिंगन दिले व मी सर्वस्वी तुला साह्य आहे असे वचन देऊन त्याचे तिने समाधान केले मच्छिंद्रनाथ व शंकर यांना देवीने तीन रात्री तेथे ठेवून घेतले चौथे दिवस विचारून शंकर कैलासास व मच्छिंद्रनाथ गदातीर्थी हरेश्वर्स गेला तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चयनला सबस्क्राईब करून घ्या श्री स्वामी समर्थ धन्यवाद